नमस्कार मित्रांनो, आज सोमवारी वडोद बाजार संभाजीनगरमधील फुलंब्री तालुका मधील वडोद बाजार येथील हा बाजार मित्रांनो, मोठा बाजार भरतो मित्रांनो. बैल गाय सर्व मोठ्या प्रमाणात येतात मित्रांनो. येथे जास्त करून बैल येतात, गाई पण येतात मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता आपण, चांगले चांगले बैल येथे येतात आणि सर्वात स्वस्त बाजार आहे मित्रांनो. मी तुम्हाला येथे आमंत्रित करतो, एकदा तुम्ही तरी तुम्ही या इथे, इथे खरेदी करा मित्रांनो. सर्वात स्वस्त बाजार आहे. डायरेक्ट तुम्हाला येथे डायरेक्ट शेतकऱ्याकडून तुम्हाला खरेदी करता येईल. इथे या बाजारामध्ये तुम्हाला डायरेक्ट शेतकरीकडून खरेदी करता येईल मित्रांनो जनावर. येथे व्यापारी खूप कमी प्रमाणात असतात, पण येथे 90% शेतकरी असतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला येथे डायरेक्ट शेतकऱ्याकडून तुम्हाला खरेदी करता येईल मित्रांनो. पाहू शकता चांगले चांगले बैल इथे, दोन दात, बिनदात, मोठाले, त्याच्यानंतर लहान लहान कालवडीसुद्धा असतात मित्रांनो. येथे छोट्या छोट्या कालवडी बघायला मिळेल. गाया, भाकड गाई असतात, ताज्या गाई असतात, लागलेल्या गाई असतात. तुम्हाला जशा पाहिजे तशा येथे भेटून जाईल मित्रांनो. हा बाजार खूप मोठा असतो मित्रांनो. मित्रांनो, ही गाय एका शेतकऱ्याची, आपल्या बांधवाची, त्याने 8,000 मध्ये ही गाय विकलेली आहे. तिला 3 लिटर दूध आहे, 1.5-1.5 लिटर दूध आहे मित्रांनो. गाय चांगली बघा, 8,000त विकली.